अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर आता लवकरच नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि सगळे उत्साहात आहेत की आपण देवीची घटस्थापना करून आपल्याला भरभरून देवीची अशी सेवा करायची आहे. त्यासाठी आपली भरपूर अशी तयारी आपण करत असतो. तर बघा, आपल्याला गु कुलदेवीची घटस्थापना आता तुम्ही केली किंवा नाही केली तरीही ह्या सेवा आवर्जून तुम्हाला का तुमच्या घरामध्ये करायच्या आहेत. कारण बऱ्याचशा वेळेस असं होतं ना की आपण कुठेतरी बाहेर राहतो, म्हणजे गावाकडे वेगळं घर असतं, आपण दुसरीकडे राहतो. तर अशा वेळेस काय होतं की घटस्थापना करू की नको करू. जर तुम्हाला करायची असेल तर आवर नक्की तुम्ही करू शकता, कारण देवीची सेवा आहे ती. आपण देवीची सेवा करतोय आणि देवीचा आशीर्वाद सगळ्यांनाच गरज असते तिची आशीर्वादाची. त्याच्यामुळे घटस्थापना तुम्हाला करायची असेल तर नक्की करा, नसेल करायची तर सेवा तर कराच करा. तर सेवा करायची आहे. त्याच्यानंतर ह्या नवरात्रामध्ये आपल्याला नऊ देवीला नऊ नैवेद्य दाखवायचे असतात, त्याचबरोबर नऊ रंगाच्या साड्या, त्याचबरोबर नऊ माळा, त्याचबरोबर नऊ देवीचे नऊ रूपं असतात, त्याच्यामुळे वेगवेगळे मंत्र देवीचे. तर त्याचीच माहिती आज आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या दिवशी नवरात्र ही दहा दिवसाची आलेली आहे, म्हणजेच बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोंबरपर्यंत नवरात्र दसरा असरा असणार आहे. म्हणजे दोन ऑक्टोंबरला दसरा आहे, एक ऑक्टोंबरपर्यंत नवरात्रच असणार आहे. तर हे किंचित असा मुहूर्त येत असतो किंवा किंचित कदाचित कधीतरी न दहा दिवसाची नवरात्र येते, तर यावर्षी ती आलेली आहे. तर ह्या नवरात्रीमध्ये आपल्याला देवीची भरभरून अशी तिची सेवा करायची आहे, तिला प्रसन्न करून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर नवरात्रामध्ये देवीला काय कोणकोणते नैवेद्य दाखवायचे आहे किंवा कोणकोणते कोणकोणत्या माळी तिला घालायच्या आहे. तर बघा, ह्या दिवशी दहा दिवसाची नवरात्र आल्याच्यानं जी काही तृतीया आहे ती चोवीस ते पंचवीस या दोन दिवसामध्ये तृतीया असणार आहे. तृतीया म्हणजे त्या दिवशी जी काही माळ आहे ती दोन दिवस तुम्हाला तीच माळ घालायची आहे. म्हणजे तुम्ही आता त्या दिवशी कोणती माळ आहे तर त्या दिवशी आलेली आहे निळ्या फुलांची माळ, म्हणजे गोकर्णाचे फुलं किंवा कृष्णकमळाचे फुलं, जे निळ्या कलरचे जे काही फुलं असतात त्याची माळ तुम्हाला घालायची आहे. आता तुम्ही चोवीस तारखेला ती माळ घातली आहे, मग डबल दुसऱ्या दिवशी ती माळ तुम्हाला घालायची आहे. पण जर तुम्हाला फुलं वे भेटले निळ्या कलरचे दुसऱ्या दिवशी पण, तर डबल माळ करून नवीन माळ ताज्या फुलांची पण तुम्ही घालू शकता. असं नाही की डबल तीच रिपीट करायची. नाही भेटले तर ती रिपीट करू शकता, भेटले फुलं तर नवीन आणून ताजे फुलांची पण माळ घालू शकता. पण एकाच माळ तुम्हाला दोन दिवस घालायची, म्हणजे गोकर्णाच्या फुलाची माळ तुम्हाला दोन दिवस घालायची आहे. तर चला आपण बघूया की पहिल्या दिवशी कोणता नैवेद्य आहे किंवा पहिल्या दिवशी कोणता कलर आहे.
तर बावीस सप्टेंबर वार सोमवार. तर बघा नऊ रूप असतात देवीचे, वेगवेगळ्या रूपामध्ये आपल्याला देवीची नऊ दिवस पूजा करायची आहे. तर पहिल्याच दिवशी जे देवीची जे काही रूप असणार आहे ते शैलीपुत्रीचं असणार आहे, त्या रूपामध्ये आपण त्याचं पूजन करायचं आहे. तर वार सोमवार, रंग आहे पांढरा, पांढऱ्या कलरचे साडी. आता साड्यांमध्ये असं बरीच कन्फ्युजन असतं की साडी घालावी का, म्हणजे रंग. आता पहिल्या दिवशी पांढरा कलर आहे तर पांढऱ्याच कलर साडी घालावी का? तर बघा असं काही नाही आहे. बघायला गेलं तर महिला फॅशन म्हणून पण करतात आणि बघायला जर गेलं तर आध्यात्मिक नुसारसुद्धा आपण करू शकतो. म्हणजे आध्यात्मिक जर विचार करायला गेलं तर सर्व रंग हे शुभ असतात. आपण परिधान जर केले तर त्याचा चांगलाच लाभ आपल्याला होतो आणि तुमच्याकडे जर नसेल तर नाही घातला तरी त्याचा काहीही परिणाम आपल्यावर होत नाही. कारण पहिलं जे आपण बघायला गेलो तर आपल्या आपल्या स्वतःच्या समजा आई झालं, आजी झालं, तर आपण त्यांना पण बघितलेलं आहे की असं नव्हतं की त्या नऊ दिवस नऊ कलरच्या साड्या घालायच्या म्हणून, कारण त्यांच्याकडे त्या साड्या तशा तितक्या कलरच्या नसायच्या, त्याच्यामुळे त्या घालत नव्हत्या. आज आपल्याकडे आहेत म्हणून आपण घालतो, त्याच्या आहे तर घाला, नसेल तर काहीच प्रॉब्लेम नाही. हेच सांगायचं होतं की पहिल्याच महिलांचं असं असतं की साडी घालावी का, तर इकडे बघा आहे तर घाला, नाही तर काही प्रॉब्लेम नाही. तर बघा पहिला रंग पांढऱ्या कलरची साडी आहे. त्याच्यानंतर नैवेद्य आहे गाईचं तूप, म्हणजे गाईच्या तूप तुम्ही दाखवू शकता किंवा तुपापासून काहीतरी पदार्थ देवीला बनवायचा आणि तो तुम्हाला दाखवायचा आहे. त्याच्यात माळ आहे, अर्थात विड्याच्या पानाची माळ. तर नऊ पानं घ्यायचे, नऊ पानाची माळ तयार करायची. जी माळ आहे ती तुमच्या तुम्हाला ओवायची वगैरे नाही आहे, गाठ मारायची, गाठ मारून ते पानं तुम्हाला त्याची माळ तयार करायची, ती तुम्हाला देवीला घालायची आहे. तर शैलीपुत्री रूपामध्ये देवीचं पूजन करायचं आहे. तर मंत्र आहे ओम देवी सर्व भूतेषु मा शैलीपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः. या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे पहिल्या दिवशी. त्याच्यानंतर दुसरा दिवस वार तेवीस सप्टेंबर वार मंगळवार, त्या दिवशी लाल रंग आलेला आहे. तर लाल रंगाची साडी परिधान करायची आणि नैवेद्य आहे साखर किंवा फुटाणे किंवा त्याच्यापासून बनवलेला पदार्थ, तुम्हाला त्याच्यापासून काही बनवता आलं तर देवीला नैवेद्य दाखवायचा. त्याच्यानंतर माळ आहे पांढऱ्या कलरचे फुलं, जसं की मोगऱ्याचे फुलं, चमेली किंवा तगर फुला तगर अशा पांढऱ्या फुलांची तुम्हाला माळ अर्पण करायची आहे. तर मंत्र आहे या देवी सर्वभूतेषु ब्रह्मचारिणी स्वरूपे संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः. त्याच्यानंतर तिसरी माळ म्हणजे तृतीया, चोवीस आणि पंचवीस तारीख एकच माळ आहे.
गोकर्णाची फुलं. त्याच्यानंतर नैवेद्य आहे दूध किंवा खीर किंवा दुधाचा पासून बनवलेले इतर काही पदार्थ. त्याच्यानंतर मंत्र आहे या देवी सर्वभूतेषु कुष्मांडा स्वरूपे संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. त्याच्यानंतर पाचवा दिवस म्हणजेच हिरवा रंग. त्याच्यानंतर नैवेद्य आहे गोड भजी किंवा मालपुवा. माळ आहे केशरी कलरची फुलं म्हणजे भगव्या कलरची फुलं, त्याच्यामध्ये झेंडू वगैरे तुम्हाला मिळून जातो किंवा अबोली, अशोका अशा कलरची फुलं, केशरी कलरची फुलं त्याची माळ तुम्हाला देवीला घालायची आहे. तर त्या दिवसाचा मंत्र आहे या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा स्वरूपे संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. त्याच्यानंतर सहावा दिवस रंग आहे राखाडी, ग्रे कलर. त्याच्यानंतर नैवेद्य आहे केळी आणि माळ आहे बेलाचे पानं. तर अकरा बेलाचे पानं किंवा नऊ बेलाचे पानं घ्यायचे, त्याची माळ तयार करून देवीला घालायची आहे. त्या दिवसाचा मंत्र आहे या देवी सर्वभूतेषु स्कंदमाता स्वरूपे संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. त्याच्यानंतर सातवा दिवस नैवेद्य आहे मध किंवा मधापासून बनवलेले पदार्थ. तर माळ आहे कर्दळाच्या फुलांची. त्याच्यानंतर रंग आहे केशरी. त्याच्यानंतर त्या दिवसाचा मंत्र आहे या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी स्वरूपे संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. त्याच्यानंतर आठवा दिवस रंग आहे मोरपंखी आणि नैवेद्य आहे गूळ किंवा गुळापासून बनवलेले पदार्थ. त्याच्यानंतर त्या दिवशीची माळ आहे झेंडूची फुलं किंवा नारंगी कलरचे तुम्हाला जे काही फुलं मिळतील त्याची माळ तुम्हाला घालायची आहे. मंत्र आहे या देवी सर्वभूतेषु मा कालरात्री स्वरूपी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. त्याच्यानंतर नववा दिवस रंग आहे गुलाबी, नैवेद्य आहे खोबरं, नारळ किंवा त्याच्यापासून बनवलेली खीर. त्याच्यानंतर माळ आहे कमळ, जास्वंत, कण्हेर किंवा गुलाबाची फुलं, ह्यापैकी कोणतीही फुलं भेटले त्याची माळ घालायची. त्याच्यानंतर मंत्र आहे या देवी सर्वभूतेषु मा गौरी स्वरूपे संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तर हे आहे देवीचे नऊ रूप, नऊ मंत्र, नऊ नैवेद्य, नऊ रंग, नऊ माळा. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर याच पद्धतीने आपल्याला देवीचे ज्या त्या दिवशी जी माळ आलेली ती घालायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, देवीचा मंत्राचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर भरभरून देवीची अशी सेवा करायची आहे. त्याच्यानंतर दहाव्या दिवशी आलेला आहे म्हणजे दोन ऑक्टोंबरला आलेला आहे दसरा. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.